Pimpri-Chinchwad महापालिकेच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या नदी सुधार प्रकल्पामुळे प्रचंड ऱ्हास होत असल्याचा आरोप करत शहरातील नागरिकांनी या प्रकल्पाला कडाडून विरोध केलाय.
माझी माता
मात्र असं असतानाही प्रशासनाकडून या प्रकल्पाच्या कामाला सुरुवात केली गेल्यानं नागरिक आणि प्रशासन यांच्यात कशा प्रकारे संघर्ष सुरू झालाय पाहुयात एक रिपोर्ट. दृश्यांमध्ये दिसणारी ही हिरवीगार वनराई काही महिन्यातच नष्ट केली गेली आहे. त्यामुळे या परिसरात असलेल्या पशुपक्ष्यांचा संसार उघड्यावर पडलाय. मुळा नदीच्या पात्रात राबविण्यात येत असलेल्या नदी सुधार प्रकल्पाच्या आड येणारी अनेक झाडे तोडली गेली आहेत. मात्र याबाबत प्रशासनानं या झाडांची जी पर्यावरण विभागाने जी आकडेवारी पुढे आणली ती अशी: नदीकाठवर असलेली एकूण झाडे दोन हजार दोनशे पाच, काढण्यात येणारी झाडे चारशे एकोणचाळीस, पुनर्रोपण करण्यात येणारी झाडे सहाशे एक्क्याऐंशी, एकूण काढण्यात येणारी झाडे एक हजार एकशे वीस, वाचली जाणारी झाडे एक हजार पंच्याऐंशी. या आहेत पर्यावरणवाद्याच्या या प्रकल्पाबाबत बोलक्या प्रतिक्रिया.
बोरवेल आटतील, प्रचंड पाणी टंचाई आत्ताही आहे, नंतरही वाढणार आहे. फक्त या प्रोजेक्टच्या माध्यमातून real estate, F S I आणि टी डी आर वाढवणं हाच एक मूळ उद्देश या शहरामध्ये दिसतोय. तरी या शहरातल्या नागरिकांनी चौपाटी आणि रस्ते या आणि जॉगिंग ट्रॅक याला न भुलता या प्रोजेक्टला विरोध करण्यासाठी पुढे यावं आणि आपलं भविष्य वाचवावं, कारण हा प्रोजेक्ट झाल्यास शहरामध्ये प्रचंड पूर पातळी निर्माण होऊ शकते. आज हा प्रोजेक्ट राबवताना जे कन्सल्टंट आहेत या कन्सल्टंटने कोणत्याही प्रकारचं तिथे एन ओ सीज दाखवाव्यात की या शहरामध्ये या प्रोजेक्टनंतर पूर पातळीमध्ये कोणता बदल होणार आहे.
ह्या मैलावाहिनी झालेल्या आहेत. आपण माता म्हणतो, देवी म्हणतो, त्या नद्या मैलावाहिनी झाल्या आहेत. आपल्याकडे फक्त तीस टक्के सांडपाण्यावर प्रक्रिया होते, बाकी सगळं सांडपाणी तसंच नदीत येतं आहे. त्यामुळे आपल्याकडे नदीमध्ये जी जलसर जलचर सृष्टी असते ती सगळी गेलेली आहे. आपल्याकडे सगळे स्थानिक मासे मेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अ, नदी स्वच्छतेकडे लक्ष देणं अपेक्षित आहे. तुम्ही ती गोष्ट प्राधान्याने करणं अपेक्षित आहे. ते राहिलं बाजूला आणि तुम्ही नदीकाठचा झाड झाडोरा सगळा जे सी बी लावून वगैरे सगळं साफ करताय, उद्ध्वस्त करताय. आपला प्राधान्यक्रम काय आहे? तुम्हाला काय करणं अपेक्षित आहे आणि तुम्ही करताय काय?
तुम्ही जर व्हिडिओ बघितला, आम्ही तुम्हाला सांगितलं का पिझ्झा हट का द्या आम्हाला जॉगिंग ट्रॅक आहे, आहे ना आम्हाला जॉगिंग ट्रॅक आहे, आम्हाला रस्ते, आम्हाला गार्डन आहे, आम्हाला शुद्ध हवा हव-, हवी आहे, आम्हाला शुद्ध पाणी हवी आहे, नदी अशीच ह-, हवी आहे, आम्हाला आमचे जंगलच चांगले वाटतात, आम्हाला आमच्या नद्याच चांगल्या वाटतात. तुम्हाला हे आमचे पैसे असे वेस्ट करण्याची काही गरज नाही. सांडपाणी शुद्धीकरणावर भर द्या, शुद्ध हवा शुद्ध पाणी यावर भर द्या. आर एफ डी थांबलाच पाहिजे.
एकीकडे शेकडो टन मातीचा भराव टाकून अनेक जेसीबींच्या सहाय्याने युद्ध पातळीवर नदीपात्र बुजवलं जात असल्याचं दृश्य, तर दुसरीकडे नदीपात्रातील शेकडो झाडांवर कुऱ्हाड चालवली जात असल्याचे आरोप करावे. नागरिक या नदी सुधार प्रकल्पाचं पितळ उघडं पाडतायत. मात्र प्रकल्प राबविणाऱ्या महापालिकेला याचा जराही सोयर सुतक नसल्याचं चित्र आहे.
मुळा नदी काठी पिंपळे निलख, पंचशील नगर आणि स्मशानभूमी या ठिकाणी काही वृक्षतोड, विनापरवाना वृक्षतोड झाल्याचं नागरिकांकडे आम्हाला सांगण्यात आलं किंवा तक्रार करण्यात आली. त्या अनुषंगाने उद्यान विभागाच्या वतीनं पंचनामा स्थळ पाहणी केले आले. तर स्थळ पाहणीमध्ये असं दिसून आलं की काही झाडे, वीस एकवीस झाडे हे उन्मळून पडलेली किंवा तुटून पडलेले निदर्शनास आले. तसेच काही झाडांच्या जवळपास बारा झाडांच्या फांद्या तुटलेल्या अवस्थेत निघून आल्या. त्यामुळे याबाबत कुणी झाडं तोडली हे स्पष्ट झालं नाही. त्या अनुषंगानं आपण ही झाडं तोडल्याचा तपास करण्यासाठी सांगवी पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण एफ आय आर दाखल करण्यात आला.
परंतु जो प्रकल्प त्या ठिकाणी चालू आहे त्यासाठी आपण काही झाडं काढली आहेत का?
तर प्रकल्पाच्या अनुषंगानं आतापर्यंत एकही झाड काढलेलं नाही असं आपल्याकडे आहे. तर काही झाडं फक्त विनापरवाना कसे तुटलेले आहेत, तर काही मध्ये नदी पूर आलेला होता किंवा वाऱ्यानं असे झाडं तुटलेल्या अवस्थेत दिसून आलेले आहेत आणि याबाबतची तक्रार प्राप्त झाली.
यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकल्पाला नागरिकांचा विरोध होत असेल तर यावर तोडगा काढू, बैठक घेऊ असं म्हणतायत. तर या प्रकल्पाचे काम सुरू झालंय. प्रशासनानं ही बाब पालकमंत्र्यांपासून लपवून ठेवत त्यांची दिशाभूल केल्याचं नागरिक म्हणतायत.
नंतरच्या काळामध्ये तयार झालेली असतात ती. आणि मी पण पर्यावरणवादीच आहे. आपल्यालाही पुढं आज जरी आम्हाला संधी असेल तर पुढं नवीन पिढीला पण ती संधी मिळणार आहे. त्यावेळेस आमच्यावर जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून आपण त्याच्याबद्दलच्या गोष्टी त्या ठिकाणी करू. त्यामध्ये माझं आव्हान आहे त्यांना, त्यांनी मला भेटावं, त्यांनी दाखवावं. मी कमिशनरला पण बोलीन, त्याच्या संदर्भामध्ये जलसंपदाला पण विचारीन, कारण आपल्या इथं ब्लू लाईन आणि रेड लाईनचाही प्रश्न त्याच्यातनं निर्माण झालेला आहे.
तोंडून असे आम्हाला ऐकिवात आले की आजपर्यंत एकही झाड तोडले गेलेले नाही, परंतु वस्तुस्थिती दादा ही नक्कीच नाहीये. आतापर्यंत शेकडो झाडे तोडले गेली. झाडे तोडण्याच्या हिअरिंगसाठी आम्हाला पर्यावरण पर्यावरणावर प्रेम करणाऱ्या आम्हाला सर्वांना हिअरिंगला बोलवलं गेलं. आम्हाला हिअरिंग चालू असताना दुसऱ्या ठिकाणी वाळूंज नावाचं झाड, जे पुणे जिल्ह्यात एकदम दुर्मिळ आहे, माझ्या माहितीवर दोन किंवा तीन झाडं वाळूंज नावाची वाळूंज जातीची पुणे जिल्ह्यात आहेत, ते देखील झाड दुर्दैवाने तोडलं गेलं. पिंपरी चिंचवड शहराचे आयुक्त असतील, प्रशासन अधिकारी असेल, महाराष्ट्र शासनाचे अधिकारी असतील, नक्कीच अजितदादा आपली व आपल्या मंत्रिमंडळाची दिशाभूल करून फक्त ठेकेदारांच्या सोयीसाठी म्हणून हा प्रोजेक्ट राबवत आहेत असा आमचा पर्यावरण प्रेमींचा आरोप आहे.
या प्रकल्पामुळे आता हरित शहर म्हणून ओळख असलेल्या पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराची ओळख पुसली जाण्याच्या मार्गावरती आली आहे. शहरातून वाहणाऱ्या नद्यांच्या पात्राच्या बाजूला उभी असलेली झाडे शहराला ऑक्सिजन पुरवतात आणि याच परिसरात पर्यावरणाचे रक्षण करणारी जैवविविधता देखील बघायला मिळते. मात्र आता पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराची ही फुफ्फुसे उद्ध्वस्त केली जाणार असतील तर मग केला जाणारा विकास उपभोगायला कोणी शिल्लक राहील का, हाही प्रश्न या निमित्ताने उभा राहिलाय. NavaRashtra न्यूजसाठी शैलेश जाधव, पिंपरी चिंचवड.